मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. बघा आता बागेमध्ये आलेली आहे. आता थोडंसं बागकाम करून घेते आणि पक्षी पण बरेच आलेले आहे सोबत, त्यांना पण दाणे पाणी टाकून घेते. आवाज येत असेल. बागकामासोबत आहे ना मी दररोज पक्ष्यांना आहे ना दाणे इथं पाणी भरून ठेवलेलं आहे. हे दररोज माझं काम आहे आणि छान वाटतं, पक्ष्यांचा आवाज पण आजूबाजूला दररोज येते मला.
आज चतुर्थी होती. चतुर्थी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज पूर्ण अशी मूर्ती वगैरे पुसून घेतलेली आहे. आता दिवा वगैरे लावते, अगरबत्ती वगैरे लावते आणि पूजा केल्यानं मन अगदी प्रसन्न होऊन जाते. सकाळी सकाळी जर पूजा झाली असेल तर कधी आपल्या कामामुळे वेळ पण होऊ शकतो, पण सकाळी पूजा झाली की खूप छान वाटत असते. म्हणून आज पूजा आहे ना पटकन मी करून घेतली, कारण आज बुधवार होता ना, आज मला बाजारात जायची घाई असते थोडी आणि मला आवडते भाज्या वगैरे आणायला. आता हिवाळ्याच्या दिवसात तितक्या विविध प्रकारच्या भाज्या असते ना, तिथे गेल्यावर असं वाटते हे घेऊ का ते घेऊ असं होते. आणि कितीही भाज्या आणल्या ना तरी आपला प्रश्न मात्र सुटत नाही, आज भाजी काय करू याचा. लिहून ठेवलेलं आहे पण तरी असं वाटते की आज ही करू का नको असं अशासारखं होऊन जाते. आणि छान रांगोळी काढली. पक्ष्यांना बघा दाणे टाकल्यावर असे छान असे पक्षी आलेले होते. चिमण्यांची संख्या कमी झाली पण माझ्या बागेमध्ये चार पाच चिमण्या दररोज येते आणि दाणे पाणी खातात ना, खूप समाधान वाटते. मंदिरात गेली होती बाप्पाच्या.
तोडत नाही पण आज हे आहे ना चतुर्थी आहे ना, खूप छान असे फुलं आले.
आणि दररोज फुलं तोडत नाही मी, आज जास्वंदाचे दोन फुलं तोडून घेतले कारण मंदिरात न्यायसाठीच. नंतर मी आज माठ आणला. माठामध्ये आहे ना पाणी खूप गळत होतं आणि मला माठाशिवाय होतच नाही, पाणी प्यायला माठ तर लागतेच, म्हणून माठ आणला. आज असाच भरून ठेवते तो स्वच्छ, म्हणजे उद्या आहे ना परत हे पाणी टाकून द्यायचं आणि एक वेळा धुवून घ्यायचा, म्हणजे आपलं पाणी भरायला तयार होईल तो. असं भरून ठेवल्यानं माता माठाचा जो मातीचा हे वगैरे निघून जाते आणि माठ एक दिवस भरल्यामुळे तो छान पण राहते, म्हणून मग आज भरून ठेवला होता मी. आणि उद्या सकाळी सर्व पाणी झाडांना टाकून दे, म्हणजे पाणीसुद्धा वाया जाणार नाही आणि माठ पण खूप छान होता आणि छान हेच काम सुरू होतं. नंतर कुठेही आले ना मला झाडं दिसले की एक झाड लावायचं राहिलं होतं माझं गुलाबाचं. बघा मिनी गुलाबासारखा छोटा गुलाब आहे आणि मी तिथे तेच करत होती थोडं. आता म्हटलं चला पाच मिनटात लावून घेऊ, पण इथं आले ना मला कधी वेळ होतो मला कळतच नाही. या का या कामात आहे ना माझं मन खूप रमते, त्याच्यामुळं मला हे काम तर दिवसभर करायला लावलं ना तरी पण कमीच असं वाटायला लागते आणि मी तेच करत होती. आणि इथे खड्डा वगैरे केला ना, बाजू आजूबाजूचे झाडं दिसले तिथे पण थोडंसं काम माझं चालूच झालेलं होतं. झाडं आणल्यावर उत्सुकता पण खूप असते झाडं लावण्याची आणि आजूबाजूचे झाडंसुद्धा मी इथं कमी जास्त हे करत होती, झाडं सुकलेले वगैरे. एक खड्डा करून याच्यात आहे ना मी हळद टाकणार आहे भरपूर आणि नीमखाली टाकणार आहे, त्याच्यामुळे झाडांना कीड लागणार नाही. याच्यासाठी हे घरगुती उपाय मी करत असते. आणि आता बघा सुकलेले पानं काढून टाकले आणि अशी भरपूर अशी आपल्या झाडांना हळद टाकून घेतली आणि हे पिशवी काढून घेते आणि हा गुलाब लावते. झाड आणलं ना कधी लावते असंच होते माझं. आणि तरी हे दोन दिवस झालं होतं, लगेच लावायचं नसते झाड, ठेवलं की मग ते कसं आपल्या आपल्या वातावरणात त्याने मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो त्याच्यासाठी. आणि मग बघा थोड्या थोड्याशाच मुळ्या काढल्या खालून आणि आता याच्यावर अशी हळद टाकून घेते सग सगळीकडे आणि छान असा झाड जाईन एवढा खड्डा केला. पूर्ण तर काही पूर्ण माती काढत नाही मी, फक्त खाली मुळ्या गेल्या पाहिजे म्हणून. आणि मग पहिले मी याच्यावर पाणी देऊन दिलं, कारण ते आहे ना माती खूप अशी कडक झालेली असते. तशी नर्सरीची आहे ना लाल माती असते ती खूप अशी फिट्ट बसते, त्याच्यामुळे झाड खराब होऊ शकते. बघा आता भरपूर अशी हळद टाकली आहे मुळांना, खाली पण टाकलेली आहे, म्हणजे कीड लागणार नाही. आणि झाड पण गुलाबाच्या झाडांना, जास्वंदाच्या झाडांना थोडी हळद टाकली ना खूप छान ग्रो होऊ शकतात ते, याची छोटे छोटे कामं केल्यावर. आणि नंतर मी आज होती चतुर्थी आणि दुपारी मुलांनीसुद्धा उसळच खाल्ली होती, म्हणून आज स्वयंपाकाची जरा जास्तच घाई होती आणि मी तेच करत होते. पहिले तर मी चहा करून घेतला, मावशी पण आल्या होत्या, थोडा मावशीला देते आणि मी घेते, दोघींचा चहा ठेवला. आणि तेवढ्यात आहे ना चहा करेपर्यंत मी म्हटलं भांडे वगैरे हे सुद्धा आपण लावून घेऊया. आणि हे कामात मधातच चहा पावडर संपली, ती काढायला गेली, मधातच साखर संपली, असं कधी कधी झालं ना तर मग आपल्याला खूप हे होते, आधी काढून ठेवलेलं बरं राहते. आणि सर्व भांडे वगैरे बघा पटापट भांडे लावून देते आणि स्वयंपाकाला तयारी करते. आज मला चतुर्थी असल्यामुळे यांना सर्वांनाच भुका लवकर लागते, मग घाई होते, म्हटलं करून नैवेद्य वगैरे दाखवून देऊया. आणि भांडे काही संपतच नव्हते, भरपूर असे भांडे लावायचे होते, जे लागणार आहे ते वरच ठेवून घेते म्हटलं आता स्वयंपाकाला. बघा आता मी बटाट्याची भाजी आणि मटकी हे सर्व चिरून वगैरे घेतले, बटाटे आणि भाजी सर्व साहित्य तयार झालेलं आहे. नंतर मी आहे ना हे सर्व धुण्यासाठी आहे ना एक वाटच ठेवणार आहे. कु तोपर्यंत कुकर लावून घेते. कुकर लावला आणि भाजी झाली की मग कसं आल्यावर कधीही आपण पोळ्या करू शकतो. हा स्वयंपाकाचं काम झालं की बघा आता एक टोपल्यात मी सर्व धुवून घेतलेलं आहे. हे छोटे छोटे गोष्टी केल्या ना खूप उपयोगाला होतात, पण आपण कंटाळा करतो. बघा आता भरपूर असं पाणी जमा झालं होतं हे सर्व धुण्याचं भाज्या वगैरे. आणि हे झाडं पाणी झाडांनासुद्धा उपयुक्त असते आणि आपलं पाणी पण वाचू शकते. अशा पद्धतीने आपण झाडं असेल तर ते झाडांना टाकू शकतो. आज मी तेच केले, एक टोपलं ठेवून घेतलं होतं आणि तुम्हाला दाखवते आता किती सारं पाणी जमा झालं तर. आणि हे चांगलं पण राहील झाडांना म्हणून म्हटलं वाया पण नाही जाणार. आणि कढीपत्त्यावर बरेचदा बटरफ्लाय होते ना, ती किडे असू शकतात, म्हणून कढीपत्ता आहे ना धुवून स्वच्छ बघून घेत जा. बघा असं पाणी आपलं तयार होत आहे आणि हे पाणी झाडांसाठी असं उपयुक्त खत म्हणूनही उपयोग होईल. बटाटे वगैरे सर्व धुवून घेतलं, आता भाज्या करते पटापट. बघा तिन्ही कुकरमध्ये मध्ये आपला कुकर झालेला आहे आणि इकडून तिकडून भाज्या करते. एका इकडून मटकीची भा सुकी भाजी केली आहे. मटकीच्यामध्ये भाजीमध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकला आहे आणि थोडंसं लसूण जिरं टाकलं आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये फक्त कांदाच टाकला, तिखट मीठ हळद टाकली आणि बटाट्याची भाजी बघा खूप छान अशी फ्राय करून घेते. आणि ही पण सुकीच केली आहे. ह्या दोन्ही भाज्या तयार झालेल्या होत्या आणि स्वयंपाक लवकर झाला. त्याच्यानंतर व्हिडिओ बनवून घेऊ म्हटलं, मग सकाळच्या वेळेला तर काही होणार नाही, संध्याकाळच्या टाईमला आज व्हिडिओ तयार करते. सकाळपासून केलेली माझी ते दिनचर्या होती तोच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडला ना व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटद्वारे काय होते, एक एक खूप आनंद होतो आणि व्हिडिओ म्हणजे कोणते काम करायला आम्हाला प्रोत्साहन मिळत असे म्हणून नक्की करा. इथं फुलं वगैरे आहे ना मी देवाचे भरून ठेवत आहे, कारण भाज्या पण आणलेल्या होत्या, काही तशाच राहिल्या होत्या पिशवीत, नंतर भरू म्हटलं. कामातच सर्व वेळ आपला जात असतो. नंतर दुपारी छान असा आराम पण केला. थोडा आराम पण आपल्याला पाहिजे. आराम केल्यानं परत आपल्यामध्ये एनर्जी येते. असं नाही की दिवसभर काम काम कामच, थोडासा आरामसुद्धा केलेला पाहिजे. आणि एखाद्या दिवशी नाही झाला तर वेगळी गोष्ट असते, पण दररोज मी थोडा वेळ आरामसुद्धा करते आणि सर्व कामंसुद्धा असे छान होतात. आणि अशी होती आजची दिनचर्या. आज चतुर्थी होती आणि दिवस खूपच छान गेला. मंदिरात गेल्यामुळे मन पण अगदी प्रसन्न होतं दिवसभर. आणि नंतर संध्याकाळच्या टाईमला झाडू वगैरे सुद्धा मारून घेतला होता आणि देवाजवळ दिवे, तुळशीजवळ दिवे आणि.